21.5, 22, 22.5, 25, 26,
21, 21.
10 ऐड करो. ये 10 कर 10. 27.5, 27, 27.25, 27.25.
ओ जीके करे ये.
7.75, 7.75, 7.75, 7.75, 28, 28,
नमस्कार शेतकरी राजे, कुठलं गाव तुमचं?
बीड.
बीड. दोघंही बीडचेच. तुमचं काय नाव?
चव्हाण रवींद्र.
मुक्काम पोस्ट?
मौजवाडी.
हा, तुमचं?
मौजवाडी.
बर, मला सांगा, तुमचा या वर्षी किती होता कांदा?
त्यांचं लय बरंच, 2 एकर.
2-3 एकर.
बर, तुमचा?
आमचं 2 एकर.
बर. एक एकरामध्ये सर्वसाधारण 10 ते 12 टन जर काढलं तर, 10 टन जर काढला कांदा तर 20 रुपयाने किलो गेला तर किती पैसे होते? म्हणजे एकराला सर्वसाधारण 20,000 रुपये टनाला. मग 10 टनाचे किती झाले? 2 लाख रुपये.
2 लाख.
2 लाख रुपये. मग हे किती महिन्यात होते?
अडीच महिने, 2.5-3 महिने.
2.5 ते 3 महिने. आणि त्याला येणारा खर्च
35 ते
35 ते 30 हजार रुपये.
30 हजार रुपये.
पण ऊसापेक्षा यात राबणूक जास्त आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आगाप कांदा करतात आणि मग तो आवरेज कमी निघतं आणि परवडत नाही.
मग
मग
पेरीत असते.
पेरतेत, कोण लावते तरी सुद्धा म्हणजे ते आवरेज पडत नाही त्यामुळं, आणि भाव जर कमी झाला तर मग ते परवडत नाही. असा भाव असल्यावर परवडत नाही ना.
भाव कमी झाल्यावर तो कोणालाच परवडत नाही घेऊ.
नाही, आता तुम्ही म्हणताय की 20 रुपये किलोने गेला तरी.
मग 20 रुपयाने गेले तर आरामशीर परवडतो.
20 रुपयाने परवडतो.
आता मग वरल्या
गेल्या वर्षी किती केला होता कांदा?
गेल्या वर्षी बी वर्ष आमचं कमी 25 वर्ष झालं हेच राडा चालू आहे आमचा.
मग गेल्या वर्षी तुम्हाला एकरी काय पडतळ लागली?
गेल्या वर्षी 16-17, 16-17 गेला.
16-17ने गेला. मग एकरी गेल्या वर्षी किती टन काढला होता?
तरी 1.5 लाख रुपये होते ते.
तरी 1.5 लाख रुपये होते. मग परवडतं का तुम्हाला 1700 रुपयाने गेला तरी?
1.5 लाख गेले तर त्यातले 50 जाऊन द्या, लाख तर राहते.
लाख तर राहते तसं.
हा, एकरी लाख रुपये तर राहतेत.
लाख राहते. 3 एकर.
मग वर्षातून तुम्ही किती पिकं घेता?
दोन.
दोन पिकं.
दोन ते पाण्यावाले तर तीन पीक घेते.
पाण्यावाले तीन घेते.
आणि ज्याला कोरडवाहू आहे, पावसाळी ज्वार, ते दोन पिकं घेतात.
ते दोन पीक.
दोन. ज्वारी आणि बाजरी.
ज्वारी आणि बाजरी.
बाजरी.
आणि कांदा तुम्ही कुठल्या महिन्यात पेरताय?
कांदा हे आपलं भाद्रपद.
हा, म्हणजे ऑगस्टमध्ये पेरता का? ऑगस्ट, सप्टेंबर लावता का लागण?
लागवड
आपल्या गणपतीचं कोणतं असतंय?
हा, एक ऑगस्ट महिना असते, ऑगस्ट एंडला.
हा, ऑगस्ट महिना.
हां, म्हणजे तुम्ही त्यावेळेला लागण करता, त्यामुळे पुढं 65-70 दिवसात निघून जाते.
निघून जाते.
हां, मग मग त्यानंतर अजून कुठलं पीक घेताय का आता?
हा, घेतच ना.
आता
आता इथनं पुढं भुईमुग.
भुईमुग वगैरे घेताय?
हा, गहू.
हां, त्यामुळे वर्षातून तुम्ही दोन पिकं घेताय.
तीन पिकं. पहिल्यांदा भोपळा.
बागायत असेल तर, पाणी असेल तर तीन पिकं.
हा, तीन.
हां. म्हणजे भोपळा.
देवडांगर भोपळा. हा, देवडांगर भोपळा झाला की कांदा.
मग तुमच्याकडे ऊस वगैरे करतात का?
नाही.
हां.
कांदे, डांगर, भोपळे.
सर्वसाधारण एकरी तुम्हाला वर्षामध्ये किती उत्पन्न मिळतंय?
2 लाख तर आरामशीर, किती भाव कमी असला तरी.
हां, पण दोन पिकाचं मिळून?
दोन पिकाचं खर्च जाता म्हणायचं 2 लाख.
2 लाख खर्च वजा जातात. पण इकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं ऊसाचं उत्पन्न घेतात, तर त्यामध्ये सध्या ॲव्हरेज सरासरी 40, 45, 50 आहे.
हो.
मात्र त्यामध्ये आता आमच्याकडं एकरी लय झालं तर 50,000 रुपये शेतकऱ्याला मिळा लागलेत. मग त्या मानानं तुमचं उत्पन्न कोरडवाहू क्षेत्रामध्ये चांगलं आहे असं मला म्हणायचं आहे.
हो.
तर इकडं सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे अशा कांद्यासारख्या पिकाला किंवा भोपळ्यासारखी पिकं घेण्याची ते शेतकऱ्याची मानसिकता नाही, कारण पाणी मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
त्यामुळे ते आपलं ऊस करून आपलं पाणी सोडत बसतात. मात्र तुम्हाला तिकडं पाणी कमी असल्यामुळे तुम्ही थोडं मेहनत घेताय.
पाणी कमी. हा, मेहनत.
त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये चार पैसे राहतात. मग आम्ही विचार करतो की बीडमध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, तिकडे लोक म्हणजे कशा पद्धतीने शेती करतात. तर तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल मी 89 मराठीच्या वतीनं आपलं आभार व्यक्त करतो आणि यापुढं तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.